काय कर्जमाफी नाकारणारी या सरकारचं करायचं काय?
अजित दादा, शरद पवार, अजित दादा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी! मराठा मावळा संघटनेचा, मराठा मावळा संघटनेचा. अरे शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी. अरे शेतकऱ्याच्या वीज पंपाला, शेतकऱ्याच्या पंपाला, अरे शेतकऱ्याचं वीज बिल, शेतकऱ्याचं वीज बिल, अरे शेतकऱ्याचा सातबारा, अरे शेतकऱ्याचा सातबारा, अरे शेतकऱ्याची कर्जमाफी, अरे शेतकऱ्याची कर्जमाफी. अरे दिलेलं आश्वासन, सरकारनं दिलेलं आश्वासन, सरकारनं दिलेलं आश्वासन. अरे या लबाड सरकारचं करायचं काय? या लबाड सरकारचं करायचं काय? या लबाड सरकारचं करायचं काय? अरे खोटं आश्वासन देणाऱ्या सरकारचं करायचं काय? आमच्या शेतकऱ्याला फसवणाऱ्या सरकारचं करायचं काय? कर्ज माफू देणाऱ्या सरकारचं काय? खोटं.
बोला. आज या ठिकाणी मराठा मावळा संघटनेतर्फे प्रचंड असे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हे विभागीय सेंटर आहे. आपल्याला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, कोकण त्यांच्यासाठी मध्यवर्ती ठिकाण आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत या ठिकाणी आज हजर आहेत, काही रस्त्याने येत आहेत. या सगळ्यांचा एकच आम्ही ठराव घेऊन मागणी केलेली आहे की सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. मागच्या निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी, शेतकऱ्यांच्या मताचं पाकिट मारण्यासाठी या सरकारनं शेतकऱ्याला लबाड आश्वासन दिलं, जर आमची सत्ता आली तर आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ. योगायोगानं म्हणा किंवा शेतकऱ्याच्या दुर्दैवानं म्हणा, त्यांची सत्ता आली. सत्ता अशी जशी आली नाही, अघोरी सत्ता आली, प्रचंड बहुमत मिळालं, पण सत्ता आल्यानंतर त्यांना दिलेलं, शेतकऱ्याला दिलेलं जे आश्वासन आहे त्याचा कुठेतरी त्यांना विसर पडलेला आहे. त्यामुळं या सरकारला जागा करण्यासाठी या सरकारला सांगणं आहे की जर तुम्ही शेतकऱ्याची जर तुम्ही कर्जमाफी नाही केली तर येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तुमची माती केल्याशिवाय शांत बसणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला कारण आम्ही सगळे शेतकऱ्याचे पोर आहेत. आम्ही आमच्या सगळ्या शेतकऱ्याला सांगू की तुमची कर्जमाफी हा तुमचा हक्क आहे. कारण शेतकऱ्याच्या मालाला हा सरकार हमी भाव देत नाही चांगला, त्यांना पैसे मिळत नाहीत, त्यामुळे त्यांना कर्जमाफी करणं गरजेचं आहे. त्यामुळे आमची पहिली मागणी आहे की शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, त्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. त्याचबरोबर काही पट्ट्यामध्ये 3-4 जिल्ह्यामध्ये सोयाबीनच्या पिकाला जो हमीभाव पाहिजे तो चांगला हमीभाव नाही. आज 4800 रुपये भाव देते, पण आमची मराठा मावळा संघटनेची मागणी आहे की 6500 रुपये हमीभाव सोयाबीनला द्यावा, तरच शेतकरी जगतील, तरच त्यांना त्या सोयाबीन पिकल्यानंतर काहीतरी उत्पन्न मिळेल. त्याचबरोबर निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने सांगितलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही कृषी पंपाला 24 तास वीज देऊन टाकू, त्याचबरोबर त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा वीज बिल राहणार नाही असं आश्वासन दिलं होतं मित्रांनो. ते देखील या आरामखोरांनी लबाडांनी ते आश्वासन पाळलं नाही. आज 24 तास तर लाईट जाऊ द्या, परंतु 4-4 तास सध्या लाईट येत नाही अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळे आज आमची मागणी आहे की शेतकरी कृषी पंपाला फुकट वीज द्या आणि 24 तास वीज द्या, ही अशी मागणी आहे मित्रांनो.